सोलापूर, अमरावती आणि सांगलीत आपल्याच धडाकेबाज कामगिरीनं सर्वसामान्य जनतेच्या मनावर अधिराज्य गाजवणारे माजी महापालिका आयुक्त Chandrakant Gudewar यांना भारतीय जनता पक्षाकडून विधानसभेची निवडणूक लढवायची आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे माजी आयुक्त गुडेवार यांनी तशी इच्छा व्यक्त करत उमेदवारीची मागणी केली आहे. Chandrakant Gudewar यांना सोलापूर शहर मध्य मतदारसंघातून विधानसभेची निवडणूक लढवायची आहे. त्यासाठी त्यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे भारतीय जनता पक्षाकडून विधानसभेची निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे माजी आयुक्त Chandrakant Gudewar यांना सोलापूर शहर मध्य मतदारसंघातून संधी देणार की निष्ठावंत कार्यकर्त्यांना पुन्हा विधानसभा निवडणुकीच्या निमित्तानं न्याय देणार याची चर्चा सोलापूरमध्ये रंगली आहे. तसेच हा मतदारसंघ युतीमध्ये शिवसेनेच्या वाट्याला सुटलेला आहे, त्यामुळे गुडेवारांना भाजपाकडून कशी संधी मिळणार याचीही चर्चा रंगली आहे. Chandrakant Gudewar यांनी सोलापूर महापालिकेत आयुक्त म्हणून काम करताना अनेक धडाकेबाज निर्णय घेतले. गुडेवार हे सोलापुरात दोन हजार तेरा ते दोन हजार पंधरा या काळात महापालिकेचे आयुक्त होते. अनेक धडाकेबाज निर्णयातून त्यांनी सोलापूर शहराला शिस्त लावण्याचा प्रयत्न केला होता. मात्र आयुक्त म्हणून काम करताना ते राजकीय बळी ठरले होते. राजकीय शह कटशहातूनच Chandrakant Gudewar यांची अमरावती महापालिकेत आयुक्त म्हणून बदली झाली होती. त्यावेळी सोलापूरच्या नागरिकांनी मोठं आंदोलन उभारलं होतं. Chandrakant Gudewar हे डिसेंबर दोन हजार तेवीसमध्ये शासकीय सेवेतून निवृत्त झाले आहेत. त्यामुळे त्यांना आता राजकीय क्षेत्र खुणावत असून विशेषतः सत्ताधारी भाजपाकडून निवडणूक लढवण्याची त्यांची प्रबळ इच्छा असल्याचं दिसून येत आहे. मात्र सोलापूर शहर मध्य हा मतदारसंघ शिवसेनेकडे असल्यानं भाजपा तो आपल्याकडे घेऊन Chandrakant Gudewar यांच्यासारख्या माजी अधिकाऱ्याला संधी देणार की पक्षाच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांना संधी देणार याकडे सोलापूरचं लक्ष लागून आहे.